कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या कर्मचाऱ्यांनी पाडव्याला एका दिवसामध्ये 10 ते 12 तास राबून 35 कोटीची ठेव गोळा केली. त्याबद्दल त्यांचे स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन. मात्र दुसऱ्या बाजूला जे संस्थेचे 30 ते 40 वर्ष संचालक आहेत, ज्यांनी संस्थेकडून आजपर्यंत कोट्यावधी रुपयाचे कर्जे घेतलेले आहेत, तसेच महिन्याला लाख लाख रुपयाचे पाकिटे घेतलेले आहेत आणि महिन्याला रंगीत पार्ट्या संस्थेच्या खर्चाने केलेल्या आहेत, त्या संचालकांनी मात्र पाडव्याच्या दिवशी संस्थेसाठी ठेवी गोळा करण्यासाठी कोणतेही प्रयत्न केले नाहीत किंवा या सर्व संचालकांच्या आज अखेर कोणत्याही ठेवी संस्थेमध्ये नाहीत. संचालक म्हणून यांची उपयुक्तता संपलेली असून यांनी राजीनामा देऊन घरी स्वस्थ बसावे.